अरे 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 अरे, काय केलं तू हे? काय केलं? ह्यासाठी वर आली का तू? कशासाठी आली वर? हा, मम्मी स्वयंपाक करते ना? हा, अन तू काय केलंय ही? काय केलंय? हा, हाय का आपल्या आंघोळी तपास आहे का काय? असं असं नसतं आणा पाण्यावर हात लावायचा.
आंघोळ केली पहाटच.
केली वय?
माझ्या बरंच केली, गन पावडर नाही केलं.
मग तिला गन पावडर कर की मग. हं?
झाल्यावर करायचंच आहे. आम्ही दोघे तसंच आहे, नुसतं आंघोळ्या करून बसलो.
बाबिया, तू जर असं मध्ये मध्ये केल्यावर कसं मम्मीने स्वयंपाक करा सांग बरं.
तुम्ही घेणार ते लेकरं घेणार, खाली रडतील, कपड्याला धरतील, ओढतील, बसलो इथं आम्ही काय करू?
आता काय होतंय?
राडा केला बघा.
काय होतंय मित्रांनो सांगतो बघा. तिकडे येते रडते हो काय, झाडू घेऊनच समधीकडे हो का हे ना पुसायचं, समध्या रूम मध्ये फिरवती या. फिरवलं फिरवलं परत त्याला आले हो का, इथं भाकर काढून हिने फेकून दिलं. देवाकडे जाते, देव ओढते, फ्रीज उघडते, फ्रीज मधलं उचलते हो का, इथं येते, ह्या डब्यावर चढते, हिला वडत धरते.
कोणच सांभाळा.
मग आता हिला घेतली वर, वर बसवली, वर तरी गप बसते का? बघितलं काय केलंय? हा, भाकरी करू लागते मम्मीला. पोरगी हाताखाली आली, पोरगी शिकली, प्रगती झाली.
भाकरी आहे ना, गव्हाच्या पिठासारखंच पीठ आहे चिकाड.
त्यात चुकून गहू टाकले काय?
काहीच नाही टाकलं खरंच.
फ्रीज उघडते बाब्या, असा फ्रीज उघडते का, इथली इथं जाते आणि ही करते या बघा, असं इथलं वडते सामान हो का. इथलं काय ह्या पोरीचं नाही, हिला तात्पुरतं बांधून ठेव. ही भाकर कर की बाब्या, धर बारकोसं पीठ तुला.
त्याने पीठ घेऊन सगळं फेकलं.
हा, कर भाकर, भाकर कर.
सगळा राडाच आहे आपल्याला, माणसं मरणाची नावं ठेवतात. काय करू, सकाळपासून स्वयंपाक करते, 2 तास झालं काम चोर का.
कर. लईच राडा केला जरा हे.
राडा केला, किती घाण केली, तिनेच केलंय.
बाबुल्या, अय बाबुल्या, असं केल्यावर कसं व्हायचं रे तुझं?
पीठच लय चिकट आहे अहो, भाकरच होत नाही.
आ आ आंघोळ केली की काय डुग्या? राधू कुठे आहे ग? राधू, राधू घे किती हिला थोडी वेळ.
घे नाही तिला.
हा हा घे ते मम्मी पशी बघ बरं किती त्रास देते या, थोडं घ्यावा तिला. हा, कार्टून लावून बघतात बस.
अभ्यास केला की मग.
किती केला? त्या ओमचा अभ्यास घे बरं तू, ओमचा अभ्यास घे.
त्याला सांगते नाही.
तो का आता नळाला गेली काय फिल्टर काढते काय?
नळ चालू करून द्या तिला. हात धुते, नळ चालू करून द्या की तिला, हात धुते ती.
कर की कर चालू कर.
नाही येत तिला चालू करा.
कर की चालू.
धु बाळा हात, पालती मांडी काढ दुर्गा, पालती मांडी काढा.
हा हा, पाणी आलं पाणी. लय आनंद झाला.
मम्मीला टाइम नाही, पप्पा लावणार मम्मीच्या ह्याला व्हिडिओ टाक.
हा.
बाई आहे ढुमके.
माझ्याकडे व्हिडिओ नाही, माझ्या चॅनल.
काय करते या?
नको बाई.
ठकूबाई.
ठकूबाई, ठकूबाई.
मस्किडा, जेवऱ्यातलं मस्किडा, लाईटीवचं किडू, खोटी लक्ष्मी, रिमोटाचा किडा.
पप्पा एवढं अंडण केले.
बंद केलं वय दिदीने, बंद केलं वय.
हात धुव की, कर चालू, धुवू दे की हात.
हात ना ते पाणी घेते फेकून देते.
ए उठकी तू, उठकी उठकी, तसा का बसलाय? उठ, एक दोन दिदी शिकवून ह्याला शिकव ग. कमी कमी 4 पर्यंत तरी आलं पाहिजेत.
4 पर्यंत जाते उठून.
ए, उठून जायचं नाही काय, जा त्याला शिकव ती.
अय मम्मी जाऊ.
हा, थांब इथलं झाडू दे, मग देते जेवायला.
चपाती.
केली बाया, थांब.
बघा तुमचा डोक्या माव बघा
बघ कसलं गेलं.
काय करावं ह्याला. बासकी.
तुम्ही झोपला ना एवढ्या वेळ.
आणि एक मी बघा सरबत करायचं एक फ्लेवर आणलं, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे आणलंय रोज गुलाब, गुलाबजल आहे. तर ही काय माहिती आहे का, आपण ज्या वेळेला सरबत बनवतो त्या टायमिंगला आहे ना, ह्याचं तुम्हाला सांगतो, हे उघड ग, कसलं दाखवतो तुम्हाला.
ए वरडते कशाला?
हां होत ह्या थोडं थोडं होतं, थोडं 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 थोडं, हा बस बस.
चिकट होते.
हां, तर ही पूर्ण फ्लेवर आहे ना गुलाबाचा आहे. बघा दाखव इकडं,
ए ओम, जा झाडू आण पळ.
वास रे छान येते.
एकदम गुलाबाचा सुगंध आहे.
हा, पाणी तुडवायला लागला खाली.
आणि ही यात काय करायचं, पाणी घ्यायचं, थोडं दूध घ्यायचं आणि त्यात टाकायचं ही, आणि थोडी साखर टाकायचं आणि मिक्स करून हलवा. असला सरबत राहतो आणि बर्फाचा गोळा टाकायचा. बघा बर्फ पण काढायचा फ्रीजमधला, ह्यात बर्फ झाला आहे. ह्यात बघा हे असं बर्फाचं खडे आहेत का, आपण पातीला ठेवायचं, आपण बर्फ करायला. बर्फ ठेवला की तुम्हाला सांगतो.
आणि दे तिला, किती घाण आहे, थांब ना, हात बीत धुऊ दे ना मला.
ए पाटी आण.
बसणार का एवढा घाण आहे?
हो मा धर बरं,
ए दुर्गा, पाणी नाही प्यायचं हे.
प्यायचं नसतं ही बाळा, गुलाबाचं आहे. सरबत बनवायचं आहे त्याचा, सरबत आणलं.
ना पण
आ
तुम्ही पण प्यायचं.
डुक्या उठ बरं तिथून, चल चल तुला तिकडं नेतो, चल. हो पाणी पिते आ कर.
पोराला भुका लागल्या.
हो को पाणी होते.
इतकं जेवण कर म्हटलं, चपाती केल्या केल्या तर नाही जेवली.
हो को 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 कशी हो को खोड्या कशी करते हो का? वाडी उद्योग बघा, हो का हो का हो का हो का हो वाडी उद्योग, हा बघितलं वाडी उद्योग, वाडी उद्योग आहे काय नाही काम, वाडी उद्योग आहे ही सारा.
हो का, त्याने काय केलं?
हा.
पोहे टाकलं पाणी.
वाडे उद्योग, अय वाडे उद्योग.
अयो दुर्गा, दुखणं येईन की असं तुला खालीपर्यंत पाणी आलं.
तर ताईचा कॉल आलता मला. ताईन दाजी म्हणलं तू जिंतीला ये.
करपली.
म्हणलं बघू, जमलं तर येईन मी. म्हणतात ये, तिथं पण समजे आहे ती.
गरम पाणी नळाला नाही.
प्रियंका तर म्हणत होती
भाऊला चहा म्हणून.
ताईला इकडेच या म्हणलं.
ताईंना गॅस कमी करावं काय, आमचा तर अवतार झालाय.
कुणीकडे फिरवायचं? इकडं.
बंदच करा डायरेक्ट, इकडं माझ्याकडे फिरवा.
हा का? मित्रांनो बघा, मला गॅस बंद करा यायला लागला, शिकलो मी. हिला वाटतं मला काहीच येत नाही.
माहिती तुम्ही मुद्दाम करा. छान.
काय करावं या पोरीला?
अगं देते हिला खाली.
बघितलं, हिचा रोजचा असला ताप असतो दुग्याचा, रोज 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 असतो. पप्पू.
आहो, हे सोडा ना.
बरं, जेव्हा वाढायचं तुला?
आहो,
हा? आंघोळ केली मी. व्हिडिओ बनवायचा मला आता एक.
जा, धर बरं तुला जेवायला.
ही काय या बारकीनं दुग्या, ए प्रियंका, हो घेऊन येते पितांबरीत काय घेतलं ती बघ.
घसरतंय बरं का पाय इथं.
तिची ती ती खाईन पिन बाबा.
चपाती देऊ ना.
हिने मुंगी खाल्ली होती काल. नको नको.
घरात पाणी झालं.
कशाला काही त्याच्या पैसे देते.
अहो, त्याने खिडकीतनं घेतली, इतक्या सोडते तर घेते तर.
वर्ण काढलंय, वर्ण वर्ण काढलंय. कोण काय काय काय? हा, धर ओके, धर इधर. हा, धर धर, खेळ खेळ.
भांडी नाही खरकट.
आव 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 आव, धर तुला. हो, कलर कलर देतो. हा, धर धर.
पुन्हा तुम्हीच आणायचं मला.
बरं, तर चला मित्रांनो.